नमस्कार मंडळी, हे आहे माझं फार्म, Gokul Farm, ज्यामध्ये मी ऑर्गॅनिक आणि नॅचरल पद्धतीने शेती करत असतो. आणि हे बघून तुम्हाला समजलंच असेल की मी आता इथे तुम्हाला काय दाखवतो आहेत. तर बघा, आपण मागील महिन्यामध्ये इथे दोन ट्रॉल्या खत टाकलेलं होतं आणि मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे दाखवलेलं होतं की यावरती आपण कशा पद्धतीने एन पी केचे जीवाणू, त्यानंतर डिकम्पोजर टाकतो, Waste decomposer जे डॉक्टर किशन चंद्रांनी दिलेलं आहेत. त्यानंतर आपण याच्यावरती Tricoderma टाकलेली होती जी डॉक्टर आपण फुले विद्यापीठातून आणलेली होती. आणि प बाकीचे जसे की बिवेरिया बेसियाना, मेटारायझम आणि प व्हर्टिसिलियम अशा पद्धतीचे जीवाणूही टाकले होते. सो त्याचा रिझल्ट काय आहे तर हे तुम्ही आता बघू शकता. हे महिनाभरापूर्वीचं खत आहे जे की महिनाभरापूर्वी आपण आणलेलं होतं गाईचं पूर्णपणे ताजं शेण, आणि महिनाभरात कशा पद्धतीने ते तयार झालेलं आहे, पूर्णपणे कुजलेलं आहे हे बघू शकता आपण. तरी यावरती आपल्याकडे मागचे पंधरा दिवस पूर्ण पाऊस चालला, त्यामुळे ते थोडंसं ओलं राहिलं खूपच जास्त आणि त्याची डिकम्पोजिंगची प्रोसेस ही जरा स्लो झाली. पण आपण ह्या कागद झाकल्यामुळे त्यावरती त्याचा आपल्याला चांगला रिझल्ट भेटला आहे. आता आपण हे बघता इथे की हे आमच्याकडे असलेले आमचे बंधू म्हणतो आम्ही यांना, कारण हे आमच्यासाठी काम करणे तर आमचे बंधूच आहेत असं आम्ही म्हणतो. आणि हे काय करताय बघा, तर आपल्याकडे या शेणखताला चाळताय जेणेकरून याच्यावरती एरिएशन होईल आणि या खताला हवा भेटेल, म्हणजे ऑक्सिजन भेटेल आणि याच्यातले जीवाणू आणखी चांगल्या पद्धतीने प्रोसेस करतील. हे बघा, ही आपण Tricoderma बुरशी टाकली होती आणि ती कशा पद्धतीने वाढते बघा, इथे तुम्हाला दिसत असेल. आणि ही बुरशी आपल्याला खूप जास्त फायदा करणार आहेत. आता हे खत अशा पद्धतीने हे करण्याचं कारण काय, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट थांबा. हे बघा, तुम्हाला इथे हा हुमणीचा जीवाणू किडा दिसला असेल बघा. हा हुमणीचा किडा काय करतो की हा आपल्या झाडाची मुळं खातो आणि या खताला आपण पलटी देण्याचं कारणच असं आहे की आपण आत्तापर्यंत चार वेळेस पलटी दिली, आता ही पाचवी पलटी आहे. याचं कारणच असं, हे जे भुंगे दिसत आहेत ह्या भुंग्याचेच अंड्यापासून जे ज्वारीच्या दाण्यासारखे असतात त्यापासून हे ख खतातील किडे तयार होते. हे एवढे मोठे दिसत आहेत ना, त्याचे जे पाय आहेत त्याजवळचे याच्या जे पायावरती आहेत, धन्यवाद, याचे जे पायावरती आहेत इथे, तर एवढाच भाग त्याला राहतो इथे आणि मागचा भाग नंतर पडून जातो आणि याच्यापासून हा भुंगा तयार होत असतो जो की आपण इथे खाली बघत आहोत. ओके, आणि आता ह्या किड्यांचं काय करणार मी, तर माझ्या कोंबड्यांना खायला खायला देणार, ही त्यांच्यासाठी बेस्ट पार्टी असते. तर हे बघा आपलं कशा पद्धतीने खत तयार झालेलं आहे. यावरती आपण जर तुम्ही हे जरा थोडंसं विटकरीकडचं बघत असाल तर हे आपण मागील भागात मी सांगितलं होतं की आपण याच्यावरती Rock phosphate टाकलेले आहेत आणि ते पण आता चांगलं मिक्स होतं आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला डी ए पीची गरज पडणार नाही किंवा फॉस्फेटची गरज पडणार नाही, हे आपली त्याची पूर्तता करेल. तुम्हाला माहितीच आहेत की आपण पूर्णपणे नॅचरल आणि ऑर्गॅनिक पद्धतीने इथे शेती करतो. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि माझं हेच म्हणणं प्रत्येक शेतकऱ्याला आहे की ऑर्गॅनिककडे वळालं पाहिजे आणि ज्यावेळेस तुम्ही उन्हाळ्यात शेणखत टाकतात तर शेणखत डायरेक्ट शेण आणून न टाकता तुम्ही त्यावरती डिकम्पोजर वगैरे यूज करून, जीवाणूंचा यूज करून, बुरशांचा यूज करून अशा पद्धतीने त्याला कुजवलं पाहिजे, जेणेकरून ते खत योग्य प्रमाणात तयार होईल, रेडी असं छान खत भेटेल आणि तुमच्या झाडांची अशी छान वाढ होईल. हे दीड वर्षापूर्वीची झाडं आहेत जे की आपण फुले कृषी विद्यापीठातून केशर आणलेले होते आणि हे फक्त आणि फक्त एक एक फुटाची झाडं होते. आता हे जवळपास पाच सहा फुटाची झाडं झालेली आहेत. तुमच्या काही कमेंट्स असतील, काही सजेशन असेल तर मी नक्की तुमच्या स कमेंटचं सजेशनचं स्वागत करतो. आता यामध्ये आपण हे पुन्हा बिव्हेरिया बेसियाना, मेटारायझम व्हर्टिसेली जे बी व्ही एम आहेत वसंतराव प वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचं, ते आपण यावरती तयार केलं आहेत आणि हे आता यावरती टाकत आहोत. तुम्हाला माहितीच आहेत की आता एप्रिल, मे, जून या काळामध्ये आपल्याकडे भुंगे खूप असतात आणि ते भुंगे अंडे दे देण्याचं काम करतात, म्हणून आपण हे बी व्ही एमचा यूज करतो. आशा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्की कळवा तुमच्या कमेंट्स आणि शेअर करा. Thank you.